नमस्कार. आई, कुस्ती जिंकली, मी हरले. तुझं स्वप्न आणि माझी हिंमत आता संपली आहे. याहून अधिक लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही आहे, असं म्हणत भारताची कुस्तीपटू विनेश फोगटने कुस्तीतून निवृत्तीची घोषणा केली. कालच एक दुःख तिला ऑलिम्पिकमधून बाहेर पडण्याचं होतं. आता हे पुन्हा नवीन एक दुःख भारतवासियांना भोगावं लागत आहे. पॅरिसच्या ऑलिम्पिक फेरीमध्ये तिने धडक मारल्यानंतर तांत्रिक कारणामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं होतं. त्यामध्ये असं सांग मंगळवारी म्हणजे सहा ऑगस्टला विनेशने महिलांच्या पन्नास किलो वजनी गटातील उपांत्य सामन्यात विनेशनं क्युबाच्या युस्नेलिस लोपेज गझमानवर मात केली होती. ती तो सामना जिंकली आणि युस्नेलिस लोपस ही एक वर्ल्ड विनर होती कुस्ती खेळामधील. बुधवारी म्हणजे सात तारखेला सकाळी विनेशनं वजन केलं आणि तिचं ते शंभर ग्रॅम जास्त आढळलं, त्यामुळे तिला अपात्र ठरवलं. फक्त शंभर ते दीडशे ग्राम वजन जास्त आढळल्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं. विनेशने दोन हजार बावीस सालच्या कॉमनवेल्थ गेममध्ये त्रेपन्न किलो वजनी गटात सहभागी होऊन सुवर्णपदक पटकावले होते. ती विनेशने आपल्या महान भारत देशासाठी खूप चांगली कामगिरी कुस्ती खेळामध्ये केली आहे. त्यामध्ये तिने चार सुवर्णपदक पटकावलेले आहे आणि तीन कांस्य पदक पटकावलेले आहे. आणि याही वर्षीचं ऑलिम्पिक मेडल तिचं काही तांत्रिक कारणामुळे हुकलेलं आहे. यामुळे संपूर्ण देशामध्ये एक अशांती आहे. आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मात्र ती फक्त खालच्या वजनी गटामध्ये म्हणजे पन्नास किलो गटात खेळली आणि त्याआधी झालेल्या पात्रता स्पर्धेत ती म्हणजे ती पन्नास किलो कॅटेगरीमधून पहिल्यांदाच ऑलिम्पिकमध्ये खेळलेली आहे. विनेशने तिचं वजन कमी करण्यासाठी खूप मेहनत घेतली. तिने अन्न पाणी या सगळ्या गोष्टी त्यागल्या आणि तिने ट्राय केलं. तिने सहा महिन्यापासून ट्राय करत होती की तिचं वजन हे पन्नास किलोच्या आतच राहील, अशी माहिती तिच्या परिवारातील लोकांनी दिली. मात्र बुधवारी म्हणजे सात तारखेला सकाळी वजन करताना तिचा अंदाज चुकला आणि वाढलेलं वजन तिला निर्धारित वेळेच्या आत पन्नास किलोच्या खाली आणता आलं नाही. विनेशने वजन कमी करण्यासाठी काय काय केलं तर इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार मंगळवारी रात्री विनेशला कळलं की तिचं वजन बावन्न किलो आहे. त्यानंतर तिने वजन कमी करण्यासाठी बरीच मेहनत घेतली. तिने जॉगिंग केलं, दोरीवरच्या उड्या मारल्या, त्यानंतर सायकलिंगही केलं. अहो एवढंच काय, विनेशने केस कापले, नखं कापली, रक्तही काढलं. मात्र शेवटी जे व्हायचं तेच झालं. तिचं वजन दीडशे ग्रॅम जास्त वाढलं आणि आणखी पन्नास ग्रॅम जर वजन तिचं कमी असतं तर ती खेळू शकली असती. आता विनेश म्हणते की शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या मी ठणठणीत आहे, मात्र अपात्र ठरले म्हणून निराश झाली आहे. विनेश ही एवढी निराश झाली आहे आणि ती ही गेम खेळू शकत नाही. संपूर्ण देश निराश झाला आहे. विनेशच्या विरोधात हा सर्वात मोठा कट आहे का, याबद्दल आम्ही लवकरच एक डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.